आता 3 दिवसीय विशेष अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे. आज मविआचे आमदार शपथ घेण्याची शक्यता आहे. तर शनिवारी महायुतीचे 173 आमदारांचा शपथविधी झालाय. नवनिर्वाचित आमदारांच्या शपथविधीसाठी आयोजित करण्यात आलेल्या विशेष अधिवेशनाच्या शनिवारी पहिल्याच दिवशी मविआनं विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन करत शपथविधीवर बहिष्कार टाकला. मात्र त्यांच्यात समन्वयाचा अभाव दिसून आला. ते आता आज शपथ घेणार असल्याची देखील माहिती मिळतेय. या संदर्भात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आहेत आपल्यासोबत, आपल्याला अधिक माहिती देत आहेत. जुई, 3 दिवसीय अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे. काल आपण पाहिलं मविआच्या सगळ्याच आमदारांनी शपथविधीवरती बहिष्कार टाकला, त्यामुळे कालचा दिवस गाजला. नेमका आज काय घडू शकतंय?
अगदीच वर्षा, विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला विजय मिळाल्यानंतर त्यांचं सरकार स्थापित झालं आणि आता विशेष अधिवेशन 3 दिवसांचं बोलवण्यात आलं आहे. नवीन आमदारांचा शपथविधी सोहळा आणि सगळेच जे आमदार आहेत त्यांचा शपथविधी आमदारकीची घेण्यासाठी काल 173 आमदारांनी शपथ घेतली. मात्र या सगळ्यामध्ये महाविकास आघाडीच्या एकाही आमदारांनी शपथ घेतली नाही. त्याचं कारण म्हणजे की महाविकास आघाडी EVMच्या विरोधामध्ये एकजूट झाली आहे आणि त्यांचं मत आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजे. यासाठी आमदारकीची शपथ न घेण्याचा निर्णय काल महाविकास आघाडीच्या आमदारांनी घेतला होता. मात्र काल जेव्हा त्यांनी बहिष्कार टाकला आणि सगळेजण रवाना झाले, सगळ्यांच्या गाड्या वळल्या मातोश्रीच्या दिशेने, उद्धव ठाकरेंची भेट सर्व आमदारांनी घेतली आणि उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर चर्चा करून सगळ्यांचं ठरलं की आज आमदारकीची शपथ घ्यायची. मात्र शपथ घेतल्यानंतर पायऱ्यांवर येऊन विरोधकांचं आंदोलन होणार आहे. EVMच्या विरोधामध्ये सर्वच जे विरोधक आहेत म्हणजे महाविकास आघाडी आज एकजुटणार आहे आणि आंदोलन करणार आहेत विधान भवनाच्या पायऱ्यावर. पण दुसरीकडे आज ते शपथ देखील घेणार आहेत. कालच्या दिवसभरामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट घडलेली ही आहे की सपा जी आहे, सपाने महाविकास आघाडीचा पाठिंबा काढून घेतला आहे. त्यांचं म्हणणं होतं की काल शपथ घ्यायची नाही हे आम्हाला महाविकास आघाडीच्या 3 पक्षांपैकी कुठल्याही एका पक्षाने सांगितलं नव्हतं, त्यामुळे महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. त्यामुळे आज नेमकं ते अबू आझमी यांच्यासोबत संवाद साधू शकतायत का, त्यांना मनवण्याचा प्रयत्न करतायत का, हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. त्यामुळे आजचा दिवस या एका गोष्टीसाठी तर महत्त्वाचा आहेच. मात्र अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आज विधानसभा अध्यक्षपदासाठी जे अर्ज आहे ते अर्ज दाखल करण्याची तारीख आहे. अगदीच भाजपचाच विधानसभा अध्यक्ष होणार आहे, मात्र त्यासाठी जी जी प्रक्रिया असते ती प्रक्रिया आज पार पडणार आहे. म्हणजे जे इच्छुक उमेदवार आहेत त्या इच्छुक उमेदवारांनी आमदारांनी आपले अर्ज भरायचे आहेत आणि त्यातून निवडणूक होऊन ज्याला सर्वात जास्त मतं मिळतील, बहुमत मिळतील तो विधानसभा अध्यक्ष होणार आहे. त्यामुळे आजचा दिवस ह्या दोन गोष्टींसाठी महत्त्वाचा आहे. जे उरलेले आमदार आहेत त्यांचा शपथविधी सोहळा आणि महाविकास आघाडीच्या आमदारांचा शपथविधी सोहळा. महाविकास आघाडीच्या आमदारांचं आंदोलन पार पडणार आहे पायऱ्यांवरती आणि दुसरीकडे विधानसभा अध्यक्षपदासाठी जे इच्छुक आमदार आहेत ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. वर्षा.
निश्चितच या दुसऱ्या दिवसावरती देखील आपलं लक्ष असणार आहे. जुई, सगळे अपडेट्स तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.